गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजची सुरुवात माझ्या किचनपासून. हे बघा पसारा, भांडे घासायचे, भांडे लय पडलेत आज माझे. स्वयंपाक झालाय माझा, रेडी झालाय, इकडे ठेवले झाकून व्यवस्थित. गेले तर वेदिका शाळेला गेली, वेदांत गेला ट्युशनला, तुमचे भाऊजी गेले ड्युटीला, ऑफिसला गेले. ताई पसारा उचलून घेते, जेवण तेन केलेले. चला घरचे कामं झाले सगळे, आता वेदिकाला आणायला चालले शाळेमध्ये. उन्हाचा कार झालाय. तुमच्या भाऊजीने आज गिफ्ट दिलेत म्हणे असं, ते ओवाळले आता मी. आज तुमच्या भाऊजीने मला मनी केलेत गळ्यातले, हे बघा असं ओवून घेतले. कसं वाटतंय? मिनी गंठन पण आहे आणि हे पण केलेत. कसं वाटतंय कमेंट्समध्ये सांगा. दुपारी बेसन केले होते, येणार आहेत त्यांनी जेवायला म्हणून, पण काय आले नाहीत. आता तेच बेसन आता संध्याकाळचं जेवणात द्यायचे. खिचडी करायला कुकर ठेवले फोडणी द्यायला. कुकर गरम झाले, आता याच्यामध्ये तेल टाकून घेते. खिचडीला लागणारं साहित्य कांदा, टमाटर, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मसाल्यामध्ये सुहाना, धनिया पावडर, गरम मसाला, गरम म्हणजे खडे मसाले आणि हळद आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि जिरे मोहरी. चला आता मी तेल टाकून तेल टाकले, पण जिरे मोहरी टाकून घेतले. आता हे कडू देते जिरे मोहरी. जिरे मोहरी कडले, आता मी थोडासा लसूण टाकून घेणार आहे असंच. लाल झालाय, आता मी कांदा टाकून घेते. कांदा लाल झालाय, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेणार आहे. लसूणची पेस्ट लाल झाली, आता टमाटे टाकून घेते याच्यात. आता टमाटे बी मऊ झाले तर हिरवी मिरची टाकून घेते. ते फ्राय झाले आता. आता हे मी मसाले टाकून घेणार आहे सगळे. वेदिकाला करायला लावणार होते खिचडी, तिनं छान करते, पण मम्मी तू कर ग, मला लय कंटाळा आलाय म्हणली तिनं. म्हणलं ठीक आहे बाई करते म्हणले. ते टाकून घेते. तांदूळ घेतले दोन वाट्या आणि मुगाची डाळ आहे आणि मसुरीची डाळ खिचडीमध्ये छान लागते म्हणून घेतले हे. ते फ्राय झाले, याच्यामध्ये आता मी पाणी टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. आता स्वयंपाक झालाय. तुमच्या भाऊजींनी मटण आणले आहेत, मला लय कंटाळा आला ह्या मटणाचा. ककडी आणले तिथं, आता हे उद्याच्याला बनवते आता मटण रविवारचं. देऊन टाकणार आहे आता. चला आता तांदूळ धुवून टाकते. तुमचे भाऊजी आले बघा आता.
लावले इकडं. आता चला तिकडं बघ जेवायला बसले, जेवायला बसले तिथं सगळे. आता वाढते जेवायला.